नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा talathi 2023 ला हा टाकी व नळ यावर आधारित प्रश्न आहे. प्रश्न दिसायला जरी खूप मोठा असला तरी खूप सोपा आहे. बघा प्रश्न एकदा वाचून घेऊ फास्ट मध्ये. एक टाकी भरण्यासाठी 3 पंप आहेत, ए बी सी, बरोबर? 3 पंप आहेत, ए बी आणि सी. पुन्हा काय म्हणतो बघा, जेणेकरून अशा प्रकारे उघडले जातात जेणेकरून बी आणि सी स्वतंत्रपणे ही टाकी अनुक्रमे 18 तास आणि 12 तासात भरू शकतो. सेपरेट लावले तर बी 18 तासात भरतो, सेपरेट लावला सी तर 12 तासात भरतो. बघा बी 18 आणि सी 12, हे भरतात म्हणून याला प्लस करू आपण, बरोबर? भरणारे म्हणजे प्लस. पुन्हा काय दिले, पाईप ए तिला 15 तासात रिकामी करू शकतो, म्हणजे पाईप पाणी भरत नाही, तो छिद्र आहे थोडक्यात, ते पाणी टाकी रिकामं करतं, म्हणजे हे किती झालं 15 तास, रिकामं करते म्हणजे वजा. आता बघा हे त्यांच्या वेळ आहेत 15 तास, 18 तास, 12 तास, बरोबर आहे. आपल्याला पुढे काय टाइम काढायचा आहे, टाइम काढायचा आहे त्याच्या आधी आपल्याला काय त्यांच्या क्षमता काढाव्या लागतील. क्षमता काढायचं म्हणलं तर आपल्याला टाकीची क्षमता माहित पाहिजे, टाकी किती लिटरची आहे, बरोबर. मग टाकी कशी काढायची, या सर्वांचा लसावी काढायचा, एलसीएम काढायचा. बघा 15, 18 आणि 12 यांचा जर लसावी काढला तर तो येतो 180 युनिट, 180 युनिट येतो, बरोबर. मग आता मग प्रत्येक पाईपाची, प्रत्येक पंपाची क्षमता काढावं लागेल, म्हणजे त्याची ताकद किती आहे. बघा 15 गुणिले 12 180 येतं, पुन्हा 18 गुणिले 10 180 येतं आणि पुन्हा 12 गुणिले 15 180. म्हणजे ए एका तासामध्ये 12 युनिट पाणी बाहेर काढतो, बी एका तासामध्ये 10 युनिट पाणी मध्ये टाकतो आणि सी एका तासामध्ये 15 युनिट मध्ये टाकतो. हे प्लस प्लस आहेत, हे मायनस आहे, बरोबर का. पुन्हा काय विचारले, सर्व 3 पाईप एकत्र उघडले आहेत आणि 5 तासानंतर पाईप ए बंद केला तर उर्वरित टाकी किती तासात भरली जाईल. पहिल्यांदा तिने 3 पाईप एक तास ओपन केलेत आणि 5 तास ठेवलेत, 5 तासानंतर जेवढी टाकी शिल्लक आहे ती भराय किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलं. बघा मग मित्रांनो एका तासामध्ये किती भरत असेल ते बघू, कारण त्यांची आपल्याला क्षमतेची बेरीज करावं लागेल. हे 12 वाला जे आहे का म्हणजे ए काय करतो, पाणी काढून घेतो, म्हणजे याला निगेटिव्ह द्यावं लागेल, हे पॉझिटिव्ह भरणार आहे. 10 आणि 15 किती 25, आणि 25 मधून हे 12 काढून घेणार, 25 मधून 12 गेले किती राहिले 13, बरोबर का. मला सांगा मित्रांनो त्यांची एका तासात तिघं मिळून 13 टाकी भरते, 13 युनिट. टाकी आहे 180 लिटरची, आपल्याला किती 5 तास भरायला सांगितलं स्टार्टिंगला. मग चला 13 गुणिले 5 किती, 13 5 65, 65 युनिट टाकी भरली, पुन्हा ए गायब होतो, बरोबर. उरली किती बघा 180 मधून 65 गेले, किती उरले 115 उरले, एवढी टाकी भरायची राहिली. मग आता ए गायब झालं पिक्चर मधून, आता राहिले कोण बी आणि सी, त्यांच्या क्षमता घेऊ. 10 आणि 15 किती 25, मग 25 न्यायला भाग देऊ. चला 25 1 25, 25 चोक 100, आता उरले किती इकडं 15 उरले, 15 छेद 25, बरोबर का मित्रांनो. बघा आता 4 तास 15 छेद 25, बरोबर, 4.15 छेद 25 तास आपलं उत्तर आले, पण पर्यायामध्ये आपल्याला कुठं दिसत नाही. बघा हे 4 पूर्णांक तास तर आहेत आपले, बघा 4 तास कुठं दिसतंय पर्याय क्रमांक 1 मध्ये, पण तुम्ही म्हणता 36 मिनिटं कसे. बघा हे जे पुढला अपूर्णांक आहे त्याला आपण मिनिटामध्ये करू, 15 छेद 25 कसं करायचं मिनिटामध्ये, गुणिले 60 करायचं. चला करूया काटाकाटी, 5 5 25, पुन्हा 12 पंचे 60, पुन्हा 5 1 5, 5 3 15, 12 गुणिले 3 36, म्हणजे किती झालं बघा 4 तास 36 मिनिटं, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. धन्यवाद.